आज आपण बघणार आहोत pathrichi bhaji किंवा तिला pathrichi bhaji किंवा pathrichi bhaji असं सुद्धा म्हटलं जातं. ही एक रानभाजी आहे जी की सर्व सीझनमध्ये आपल्याला शेतामध्ये आढळून येते. तर मला ही अशीच ताजी ताजी भाजी गावावरून भेटलेली. तर हे बघा, मुळासहित अशी उपसून एकदम कोवळी कोवळी अशी भेटलेली आहे. पानांच्या टोकाला अगदी काटेरीपणा असतो आणि ती भाजी अशी पसरलेली असते. तर तेव्हा समजून जायचं की ही आपली pathrichi bhaji आहे असं ओळखून घ्यायचं. तर ही भाजी आपल्याला आरोग्यदायी आहे. म्हणजे आपल्याला जर पोट जळजळ असेल छातीमध्ये किंवा पोटदुखी असेल, त्वचा विकार असेल किंवा पित्ताचा त्रास असेल तर ह्यावरती अत्यंत गुणकारी अशी भाजी आहे. तर ही भाजी आपण पानं पानं काढून स्वच्छ धुवून त्यात माती असते ती व्यवस्थित 2-3 वेळा पाण्यात धुवून काढून घेऊन आपण कापून घेतलेली आहे बारीक. आणि कढईमध्ये 1-2 चमचे पाणी घालून आपण तिला चांगली मऊ जराशी होईपर्यंत शिजवून घेऊया. तर अशा प्रकारची भाजी ही आपल्या जेवणात आली पाहिजे. आणि रानभाज्या वाटतात पण ह्याची चवसुद्धा अगदी कच्ची खाल्ली तरीसुद्धा खूप छान लागते. आणि माझ्याकडे जास्त प्रमाणात भाजी आल्यामुळे मी भाजीचा हा प्रकार करून बघते आणि हा बघितला तर खूप छान होतो आणि चवसुद्धा खूप छान लागते. 1-2 मिनटासाठी पाण्यामध्ये उकळून घेतल्यानंतर मी थंड पाण्यामध्ये भाजी काढून घेतलेली आहे. आणि ह्याला आपण मिरची, लसूण आणि थोडे शेंगदाणे भाजून एकत्र वाटून घेणार आहोत.
हे बघा, तुम्ही बघू शकता हे मिरची.
कढईमध्ये तेल गरम करून 1-2 मीडियम आकाराचे कांदे आपण भाजून व्यवस्थित परतवून घेऊया. या भाजीला बाकीचं जास्तीचं काही साहित्य लागत नाही. आता मी दाखवलेलं ते लसूण, मिरची आणि थोडेसे भाजलेले शेंगदाण्याचा जाडा जाडासा कूट करून घ्यायचा आहे. आणि इथे कांदा भाजून घेतलेला आहे. बस एवढं साहित्य लागेल. आणि आपण जी थंड पाण्यामध्ये भाजी काढून ठेवलेली ती घट्ट पिळून घ्यायची
सकाळी सकाळी मायरा आली,
आणि बाजूला करून घ्यायची. आता इथं आपला कांदा मऊसर असा होत आलेला आहे.
परत मला सांगितलं, दादा दादा मला तुझा कंपास दाखव ना. मी म्हणलं नाही, मी बोललो की खराब झालं.
कांदा भाजून झाला आपला व्यवस्थित की आपण घट्ट पिळून घेतलेली पाथरीची भाजी त्यामध्ये मिक्स करणार आहोत.
तुझं फेवरेट दादा कोण आहे?
ह्याच्या अगोदर तुम्ही जे मिरचीचं वाटण केलेलं आहे ते घालून तुम्ही परतवून घेऊ शकता किंवा भाजीवरून घातल्यानंतर आता जसं मी दाखवते त्याप्रमाणे केले तरी तुम्ही अगदी चवदार आणि रुचकर भाजी तयार होईल. तर मी हे कांदा व्यवस्थित भाजून घेतलेला त्या भाजीमध्ये मिक्स करून घेते. भाजी व्यवस्थित मिक्स करून झाली आपली की मी शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसणाचं जे सुकं वाटण याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आपण. तर तुम्ही हे वाटण भाजी घालायच्या अगोदर तेलामध्ये परतून घेऊ शकता किंवा भाजीबरोबर असं मिक्स करून व्यवस्थित परतवून घेऊ शकता. तर हे आपण याच्यामध्ये पाण्याचा कुठलाही अंश नाही, पण आपण जेव्हा मीठ टाकू तेव्हा भाजीला थोडंसं पाणी सुटणार आहे आणि थोडीशी कच्ची वाटणारी भाजी आपली व्यवस्थित शिजून येईल. त्यासाठी आपण घट्ट पिळून घ्यायचे, एक्स्ट्रा पाणी राहता कामा नये. आता हे मिठाचं थोडं पाणी सोडायला लागेल भाजी, त्यामुळं आपण व्यवस्थित सगळं मिक्स करून 1-2 मिनटासाठी झाकण ठेवून तिला शिजू देऊयात. 2 मिनटानंतर बघाल तर आपली भाजी तयार झालेली असेल. हलवून बघायचं आहे. शेंगदाण्याचा कूट असल्याकारणाने थोडीशी खाली लागण्याची शक्यता आहे, त्याच्यामुळे मध्ये मध्ये तुम्ही चेक करत राहा. आणि अशा प्रकारे केलेली भाजी चवीला खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडले असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा.